नमस्कार प्रेक्षक हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज आपल्याला त्यांच्या नामाचा जप करण्यास सांगतात. स्वामींच्या नामाचा जप केल्याने आपल्याला आंतरिक शांती मिळते आणि आपले मन एकाग्र होते. स्वामींच्या नामाचा जप हे एक प्रकारचे ध्यान आहे, जे आपल्याला मानसिक तणावापासून मुक्त करते आणि आपल्याला आध्यात्मिक मार्गावर नेते. स्वामी समर्थ महाराज आपल्याला सांगतात की इतरांची निस्वार्थ सेवा करणे हीच खरी पूजा आहे. आपण जेव्हा इतरांची मदत करतो तेव्हा आपण स्वामींच्या जवळ जातो. गरजूंना अन्नदान करणे, वृद्धाश्रमात सेवा देणे किंवा एखाद्या मित्राला त्याच्या संकटात साथ देणे ही सर्व सेवा स्वरूप आहेत, जे आपल्याला स्वामींच्या कृपेच्या जवळ घेऊन जातात. स्वामी समर्थ महाराज आपल्याला ज्ञानाचे महत्त्व सांगतात. ज्ञान हेच खरे धन आहे, जे आपल्याला जीवनात यशस्वी होण्यास मदत करते. पुस्तक वाचणे, नवीन गोष्टी शिकणे, आपल्या कौशल्यांमध्ये सुधारणा करणे या सर्व गोष्टी आपल्या ज्ञानसंपत्तीत भर घालतात आणि आपल्याला जीवनात प्रगती करण्यास मदत करतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं, जिंदा है हे स्वामींचे वाक्य आपल्याला आजही धीर देतात. जीवनात कितीही संकटे आलीत तरी स्वामी आपल्या पाठीशीच आहेत ही भावना आपल्याला सामर्थ्य देते. कठीण प्रसंगातही धैर्य सोडू नका. स्वामींच्या कृपेने सर्व काही साध्य होईल असा आत्मविश्वास स्वामींची वरील दोन वाक्ये आपल्यात निर्माण करतात. जसे की एखाद्याला नोकरी गेल्यावर किंवा प्रियजनाला गमावल्यावरही स्वामींचा हा संदेश त्याला पुढे जाण्याची प्रेरणा देतो. स्वामी समर्थ महाराज आपल्याला नेहमी सकारात्मक राहण्यास आणि श्रद्धा ठेवण्यास सांगतात. सकारात्मकता आणि श्रद्धा ही जीवनातील यशाची गुरुकिल्ली आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने आपण समस्यांवर मात करू शकतो आणि यश मिळवू शकतो. एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षेत अपयश आले तरी तो सकारात्मक राहून पुढील प्रयत्नात यश मिळवू शकतो असा विश्वास स्वामींचा हा संदेश देतो. स्वामींच्या इच्छेवर पूर्ण विश्वास ठेवा. त्यांची इच्छा हेच खरे सत्य आहे आणि त्यानुसारच सर्व काही घडते. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.